दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी तालुका क्रीडा संकुल हिंगोली येथे सकाळी ठीक 10 वाजता केंद्र शासन साई AAFI व हिंगोली जिल्हा ॲथलेटिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने अस्मिता लीग ॲथलेटिक्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत हिंगोली जिल्ह्यातील जास्तीत जास्त खेळाडूंनी विनामूल्य सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हा ॲथलेटिक संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार गजाननराव घुगे, सचिव रमेश गंगावणे यांनी केले आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त 14 व 16 वर्षाखालील मुलींनी प्रवेश घ्यावा. प्रवेशासाठी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. या स्पर्धेत धावणे, उंच उडी, लांब उडी, थाळीफेक, गोळाफेक, भालाफेक यांचा समावेश राहणार आहे. या स्पर्धेचे आयोजन संपूर्ण भारतभर करण्यात आले आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.